नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तर मग आता विशाल हा राजाध्यक्षांच्या घरी आलेला असतो. सार्थक आता दरवाजा उघडतो तर समोर हा विशाल असतो. विशालला आनंदीनेच बोलावलेलं असतं. मग त्याच्यानंतर आता सार्थक विचारतो की तू इथे काय करतोयस? याच्यावरती विशाल सांगतो की मला कल्याणीने बोलावलंय. तेवढ्यातच लगेच तिथे आनंदी येते. मग त्याच्यानंतर आनंदी आता विशालला आतमध्ये घेत म्हणते, ये ना विशाल, बाप्पाचं दर्शन घे. आणि मग त्याच्यानंतर आनंदीच्या सांगण्याप्रमाणे विशाल देखील बाप्पाचं दर्शन घेतो आणि मग सार्थक सुद्धा रागारागाने खूप विशालकडे पाहत असतो. मग त्याच्यानंतर आता आनंदी विशालला प्रसाद देते. तर मग विशाल आता आनंदीकडे पाहत तिला म्हणतो, अरे वा, तुम्ही तर खूपच छान दिसताय. हे ऐकल्यानंतर तर सार्थक आता रागानेच विशालकडे पाहायला लागतो. मग त्याच्यानंतर आनंदी आता सार्थकला विचारते की मिस्टर राजाध्यक्ष, तुमची काही हरकत जर नसेल तर आम्ही थोड्या वेळ गेस्ट रूममध्ये बसू शकतो का? तर मग आता सार्थक देखील आनंदीला म्हणतो, हो चालेल मला, ठीक आहे बसा ना. आनंदी आता विशालला तिकडनं घेऊन जाऊ लागते. तेवढ्यातच लगेच तिथे सुखदा येते आणि विशालला हाय करते. सुखदा आता विचारत असते की कधी आलास? त्याच्यावरती विशाल सांगतो की हे काय मॅडम, आत्ताच आलोय. तर मग आता तेवढ्यात तिथे वृंदा आणि शलाका दोघीही आलेले असतात. आता विशालला पाहता वृंदा लगेच विचारते की हे कोण आहेत? आनंदी लगेच सांगू लागते की हा विशाल आहे, माझा होणारा नवरा. हे ऐकल्यानंतर तर सार्थकला मोठा धक्काच बसतो. सार्थक आता आश्चर्याने आनंदीकडे पाहत असतो. वृंदा आणि शलाका दोघी आता आश्चर्याने आनंदीकडे पाहत असतात. वृंदा खूपच शॉक झालेली असते. तर मग आता सार्थक वृंदाला म्हणतो, त्यात एवढं शॉक होण्यासारखं काय? याच्यावरती लगेच विशाल म्हणतो, त्यांचं शॉक होणं ना स्वाभाविकच आहे. आता माझ्यासारख्या माणसाला इतकी सुंदर बायको मिळाली तर कोणीही शॉक होऊ शकतं ना. तर मग आता सुखदा लगेच विशालला म्हणते, विशाल तसं काहीही नाहीये बरं का, तुम्ही दोघे खरंच खूप छान दिसता. विशाल तू आता कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. त्याच्यानंतर आता सुखदा कल्याणीला म्हणजेच की आनंदीला म्हणत असते की कल्याणी ताई त्यांना घर दाखव ना. तर मग आनंदी लगेच विशालला तिकडनं घेऊन जाते. पण मात्र आनंदीच्या या गोष्टीमुळे सार्थक तर आता भयंकर चिडलेला असतो. त्याच्यानंतर आनंदी आणि विशाल दोघेही गेस्ट रूममध्ये येतात. त्याच्यानंतर आता ते दोघेही खाली शांतपणे बसतात आणि मग आता आनंदी म्हणू लागते, thank you so much Vishal, तू माझ्यासाठी इथे आलास ते. विशाल म्हणतो, अहो मॅडम thank you वगैरे काय बोलताय, तुम्हाला माहिती आहे ना की तुमच्यासाठी मी काहीही करेल. त्याच्यानंतर आता आनंदी विचारते की तुला येताना इथे त्रास नाही झाला ना? याच्यावरती विशाल सांगतो की तुमच्यासाठी कसला आलाय त्रास. आनंदी आता विशालला म्हणू लागते की मला चांगलंच माहिती होतं की माझ्या या अडचणीमध्ये माझा मित्रच माझ्या पाठीशी उभं राहू शकतो. विशाल आता आनंदीला म्हणतो, मॅडम तुम्ही मला मित्र मानता ना, हीच माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण मॅडम हे सगळं नाटक अजून किती दिवस करणार आहात? म्हणजेच की आनंदी हे सगळं सार्थकला जमवण्यासाठी नाटक करत असते. विशाल म्हणत असतो, म्हणजे मला म्हणायचं आहे की आज ना उद्या सगळ्यांना कळेलच ना. आनंदी आता म्हणते, हो बरोबर आहे तुझं, कळेल सगळ्यांना, पण मात्र तोपर्यंत सार्थक आणि सुखदाचं लग्न झालेलं असेल आणि मग त्यानंतर हे सगळं कळलं तर मला काहीच हरकत नाहीये. विशाल आता म्हणू लागतो, खरंच मॅडम कमाल आहे तुमची, हे सगळं सहन करण्यासाठी खूप खंबीर मन लागतं. ही सगळी ताकद कुठून आणता तुम्ही? स्वतःचं प्रेम दुसऱ्याच्या ओझईत टाकताना त्रास नाही होत का? स्वतःची स्वप्न आपल्या डोळ्यांसमोर तुटत असताना त्रास नाही होत का?
तर मग आता आनंदी लगेच स्वतःला सावरते आणि विशालला म्हणते, नाही होत मला कसलाच त्रास, कारण विशाल तुला माहिती आहे का, प्रेमाची दुसरी बाजू ही त्याग आहे. जिथे त्याग करायचा असतो ना तिथे आपलं भलं नाही बघितलं जात. आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्याच्या सुखाचा, त्याच्या भल्याचा विचार करायचा असतो आणि मी त्यांच्यावरती खूप प्रेम करते, त्यामुळे मी त्यांच्या सुखाचा विचार करतीये. आनंदीचं हे सगळं सार्थकवरचं प्रेम पाहता विशाल आता म्हणतो, इतकं टोकाचं प्रेम कधीच कोणी कोणावरती केलं नसेल मॅडम. आता आनंदी विशालला बसायला सांगत असते आणि विशालसाठी चहा आणायला जाते. तर मग आता आनंदी गेल्यानंतर विशाल लगेच स्वतःशीच विचार करत म्हणतो, आज तुमच्याबद्दलला मनातला अभिमान अजून वाढला मॅडम आणि प्रेमसुद्धा वाढलं. खरं तर तुमच्यावरती प्रेम करण्याचं नाटक करण्याची गरज मला नाहीये, ते आतूनच येत आहे. पण मात्र आपल्या मैत्रिणीसाठी प्रेमाला पणाला लावणारी मुलगी हे बघितल्यानंतर आपल्या प्रेमाचं कौतुक वाटतंय. आता विशाल आनंदीचं कौतुक करत म्हणत असतो, तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात मॅडम. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा दोघेही त्यांच्या रूममध्ये असतात. तर मग आता शलाका वृंदाला म्हणते, आई माझं काही डोकंच चालत नाहीये गं, काय चाललंय नेमकं या घरामध्ये? त्या आनंदीने लग्नाचं आधीच ठरवलंय, म्हणजेच की ती सुखदा आता या घरामध्ये येणार म्हणजे येणारच. ती सुखदा आता आपली वाट लावणार आणि आपल्याला घराबाहेर काढणार. शलाकाला तर आता खूपच टेन्शन आलेलं असतं. तर मग आता वृंदा शलाकाला म्हणते, तू जरा गप्प बस ना. शलाका आता म्हणत असते, असं कसं गप्प बसू मी, तू याचा विचार कर ना, ती सुखदा या घरामध्ये आल्यानंतर ती आपल्याला या घराच्या बाहेर काढेल. आता एकतर ती आपला छळ करेल नाहीतर आपल्याला घराबाहेर काढेल. वृंदा आता शलाकाला म्हणत असते, असं काहीही नाही होणार आहे, तू टेन्शन नको घेऊ. पण मात्र शलाका म्हणत असते, अगं आई असंच होणार आहे, आपण एवढं काय काय केलं पण मात्र ते उलटून परत आपल्यावरतीच आलंय आणि आता सुद्धा तेच होणार आहे बघ तू. वृंदा म्हणत असते, अगं तू जरा माझ्यावरती विश्वास ठेव, तुला माहिती आहे का आनंदी सार्थकला कधी विसरूच शकणार नाही, कारण तिचं सार्थकवरती खूप प्रेम आहे. तर मग आता ती दुसऱ्या कोणाबरोबर लग्न करण्याचा विचारसुद्धा नाही करू शकत. वृंदाला आता अशी शंका येत असते की हे बरोबर आहे, सार्थकने आता आनंदीला विसरून या सुखदाबरोबर लग्न करावं अशी आनंदीची इच्छा आहे आणि त्यामुळेच आनंदी हे सगळं करतीये. सुखदा आता म्हणते, अगं पण तो आई विशाल आता तो आल्यानंतर आनंदी म्हणाली होती ना की ते दोघे एकमेकांबरोबर लग्न करणार आहे. पण मात्र वृंदाला त्या गोष्टीवरती काही विश्वासच नसतो. वृंदा म्हणत असते, अगं ते सगळं काही नाटकं आहे. पण मात्र शलाकाला त्याच्यावरती विश्वास बसलेला असतो आणि ती म्हणत असते, अगं आई काहीही नाटकं वगैरे नाहीये, ते खरंच लग्न करणार आहेत. तर मग त्याच्यानंतर आनंदी आता इकडे विशालसाठी चहा बनवत असते. तेवढ्यात लगेच तिथे किचनमध्ये सार्थक येतो आणि आता आनंदीला पाहता लगेच तिला म्हणतो, मुद्दाम करताय ना तुम्ही हे सगळं, मला जेलेस फील व्हावं, मला त्रास व्हावं म्हणून मुद्दाम चाललंय हे सगळं, मला समजतं ना. आनंदी आता तिला कळून न कळल्यासारखं करते आणि सार्थकला विचारते की काय केलंय मी. याच्यावरती सार्थक आता आनंदीवरती चिडत म्हणतो, तुम्हाला चांगलंच माहिती मी कशाबद्दल बोलतोय, तुम्हाला माझी सिच्युएशन नाही कळत आहे आनंदी, मी सुखदाला सुद्धा काही सांगू शकत नाही आणि जर तुम्हाला काही सांगायला गेलं तर तुम्ही माझं ऐकत नाही.
सार्थक आता आनंदीला म्हणत असतो, आनंदी प्रेम असं नाही विसरता येत आणि नातीसुद्धा अशी सहजासहजी नाही तोडता येत आणि तुम्हाला सुद्धा ते जमलेलं नाहीये हे मला माहिती आहे आणि तुमचं हे जे काही चाललंय ना ते सगळं नाटक आहे हे सुद्धा माहिती आहे, पण मात्र हे सगळं तुम्ही का करताय ना ते मला नाही कळलं आणि आनंदी खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता याच्यावरती आनंदी लगेच सार्थकला म्हणते, मी आणि विशाल आम्ही दोघे एकमेकांवरती खूप प्रेम करतो, आम्ही दोघांनी मिळूनही लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. आनंदी आता सार्थकला म्हणत असते, या गोष्टीचा जर तुम्हाला त्रास होत असेल ना तर त्याला मी काहीही करू शकत नाही. सार्थक आता म्हणू लागतो, करू तर मीही काही शकत नाही, पण मात्र मी सहा वर्ष प्राणपणाने तुमची वाट बघितली आनंदी, मला वेड लागण्याची पाळी आली होती, मला काय माहिती होतं तुम्ही परत याल त्या अशा बदलूनच याल. या कल्याणीशी कुठलंही नातं जोडण्याची मला गरज नाहीये आणि माझी आणि तिची ओळखसुद्धा नाहीये, पण मला ही गोष्टसुद्धा चांगलीच माहिती आहे की माझ्या आनंदी असं कधीच नाही वागणार, ॲटलिस्ट काहीतरी कारण असल्याशिवाय तरी ते असं वागणार नाही. तर सार्थकचं हे बोलणं ऐकल्यानंतर आनंदी आता त्याच्याकडे पाहायला लागते. सार्थक आता आनंदीला म्हणतो, काही कारण आहे ते मला माहिती नाही, पण मात्र ते कारण मी नक्कीच शोधून काढणार. आणि आता सार्थक लगेच तिकडनं निघून जातो. आनंदी आता लगेच खूप घाबरून गेलेली असते आणि स्वतःशीच विचार करत म्हणते, सार्थक सरांनी आता त्या कारणाचा शोध घ्यायला नकोय, त्यांना जर हे कळालं तर मी त्यांच्या आईमुळे घर सोडून गेले होते तर ते त्यांच्या आईला कधीच माफ नाही करू शकणार, कदाचित त्यांचा आता कशावरतीच विश्वास नाही राहणार. आनंदी आता म्हणत असते, माझ्यामुळे त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या आईमध्ये भांडण झालेलं मला अजिबात नाही चालणार, त्यासाठीच मी त्यांच्यापासून इतकी वर्ष दूर राहिली, आता फक्त काही दिवस उरली आहे. एकदा का त्यांचं आणि सुखदाचं लग्न झालं तर माझं काम संपलं. तर मग त्याच्यानंतर विशाल, सार्थक, आनंदी हे सगळेच जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर मग आता सुखदा विशालला वाढत असते, तर मग सार्थक आता सुखदाला म्हणतो, सुखदा अजून वाढ त्याला, पण मात्र विशाल नाही म्हणत असतो. पण मात्र सार्थक आता आनंदीकडे पाहत म्हणत असतो, नाही नाही अजून वाढ त्याला जरा. तर मग आता त्याच्यानंतर सार्थक आता विशालला विचारतो, कसं वाटतंय नाशिक? याच्यावरती विशाल सांगतो, एकदम छान वाटतंय. सार्थक विशालला म्हणतो, तू आणि तुझ्या कल्याणी मॅडमनी लग्न कधी करायचं ठरवलं? आनंदी मात्र शांत असते आणि ती फक्त सार्थककडे पाहत असते. सार्थक आता म्हणत असतो, ठरलंय तर घ्या लवकर उरकून, कशाला वेळ घालवताय? आनंदी लगेच सार्थकला म्हणते, म्हणजे आम्ही असं अजून कधी ठरवलं नाहीये. सार्थक आता आनंदीकडे पाहत म्हणतो, म्हणजे तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे हे कसं ठरलं? आनंदी आता लगेच सांगू लागते, खरं तर आम्ही बऱ्याच वर्षापासून एकमेकांना ओळखत होतो, मग असं सहा महिन्यापूर्वी आम्हाला जाणवलं आणि मग आम्हाला समजलं की आम्ही एकमेकांच्या प्रेमात आहोत. सार्थक आता विशालला म्हणतो, मला असं वाटतंय की विशालला काही माहिती नाहीये, कारण त्याच सगळं बोलताय, हा तर काही बोलतच नाहीये. याच्यावरती विशाल आता लगेच सार्थकला म्हणतो, तसं काहीही नाहीये, आमच्या मॅडम जेव्हा बोलतात ना तेव्हा फक्त ऐकत राहावंसं वाटतं. त्याच्यानंतर आता सुखदा विचारते की बरं मला एक सांगा, तुमच्या दोघांमध्ये पहिले प्रपोज कोणी केलं? सुखदाचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आनंदी आणि विशाल यांच्या दोघांना नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नाही. ते दोघेसुद्धा पहिले मी केलं असं सांगतात आणि दोघेही बरोबर बोलतात. सार्थक आता लगेच आश्चर्याने आनंदीकडे पाहायला लागतो.
तर मग आता विशाल लगेच सांगू लागतो की फार गमतीशीर किस्सा आहे, आम्हा दोघांनाही प्रपोज करण्याची गरजच पडली नाही. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की पहिले त्यांनी प्रपोज केलं आणि मला असं वाटतं की पहिले मी प्रपोज केलं. आमच्या दोघांना सोडून आश्रमातल्या लोकांना माहिती होतं की आमचं एकमेकांवरती प्रेम आहे. मग काय, त्यांनीच पुढाकार घेतला आणि आम्हा दोघांना एकत्र आणलं. विशाल आणि आनंदी दोघेही प्रेमाने एकमेकांकडे पाहण्याचं नाटक करत असतात. सुखदा आता म्हणते, पण तुम्ही दोघांनीही मला सांगितलं नाही. याच्यावरती सार्थक लगेच बोलून जातो, त्यांचं अचानक ठरलं असेल ना. पण मात्र आनंदी अडखळत अडखळत सांगते की असं काहीही नाहीये. सार्थक विचारतो, मग कसं आहे? आनंदी काही बोलणार तेवढ्यातच लगेच सुखदा सार्थकला म्हणते, सार्थक तुला भाजी वाढू का? याच्यावरती सार्थक म्हणतो, नाही नको, मला उलट हे सगळं बघून ना अपचन होईल. आणि सार्थक लगेच तिकडं निघून जातो. मग त्याच्यानंतर आदर्शसुद्धा तिथेच असतो आणि आता आदर्श विशालला विचारतो की विशालराव इथे कुठे नाशिकमध्ये थांबणार? याच्यावरती विशाल म्हणतो की माझा एक मित्र आहे, त्याच्याच घरी मुक्कामाला थांबेल. तर सुखदा लगेच उद्याच्या विसर्जनासाठी विशालला इन्व्हाइट करत म्हणते की विशाल उद्याच्या विसर्जनासाठी तू नक्की यायचंस हा. तर याच्यावरती विशालसुद्धा हो बोलतो. पण मात्र आता आनंदीला इकडे वेगळंच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे आनंदीच्या घरी बाप्पाचं विसर्जनाची तयारी असते. त्याच्यामुळे आता अण्णा मनोजला विचारतात की उद्याच्या विसर्जनाची तयारी झाली ना? याच्यावरती मनोजसुद्धा हो बोलतो. मालती आता अपसेट होत म्हणत असते किती लवकर निघालेत ना बाप्पा. तर मग आता लीनासुद्धा म्हणत असते की असं वाटतंय की बाप्पाने थोडे दिवस थांबायला हवं. मनोज आता म्हणत असतो की बाप्पा फक्त काही दिवसांसाठी येतात, पण मात्र जाताना सगळा जीव हळवा होतो. मालती आता म्हणत असते, अगं ते खरं आहे गं, पण मात्र बाप्पा फक्त काही दिवसांसाठीच असतात. आता अण्णा आणि मालती लगेच त्यांच्या जुन्या गोष्टी त्यांना सांगू लागतात. अण्णा म्हणू लागतात, आम्ही जेव्हा तरुण होतो ना तेव्हा खूप भयानक गणपती उत्सव व्हायचे आणि खूप मजा यायची, पण मात्र आता त्यातलं काहीच उरलं नाही. सगळं काळानुसार बदलतं ना, आणि बरोबर आहे, काळ बदलतो म्हणून माणसंसुद्धा बदलतात. पण मात्र सगळेच खूप खुश असतात. तर मग त्याच्यानंतर आता इकडे विशाल त्याच्या घरी जाण्यासाठी निघालेला असतो आणि आनंदी त्याला निरोप देण्यासाठी इकडे दाराशी आलेली असते. विशाल आता आनंदीची माफी मागत म्हणतो, madam I am so sorry, मी ते सार्थक सरांसमोर जरा जास्तीचं बोललो का? तर मग त्याच्यानंतर आता आनंदी म्हणते, अरे विशाल काहीही चुकीचं नाही बोलला, तू अगदी बरोबर बोलला. आपल्या नाटकाची सुरुवात जशी करायला हवी होतीस ना तशीच तू केली आहेस. विशाल आता आनंदीला म्हणत असतो, ॲक्च्युली खरं तर मला मनापासून जे काय वाटलं ना तेच मी बोललो, फक्त मला जे सुचत होतं ना तेच मी बोलत गेलो. आनंदी आता म्हणत असते, विशाल मला खरं काहीच समजत नाहीये, तू माझ्यासाठी जेही करतोयस ना त्याची परतफेड मी कशी करू? तर आनंदीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर विशाल आता लगेच आनंदीला म्हणतो, अहो मॅडम काय परतफेड वगैरे, तुम्हाला माहिती आहे ना मी तुमच्यासाठी काहीही करू शकतो. तर आनंदीसुद्धा प्रेमाने विशालचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि विशालला म्हणते, म्हणूनच तर तू माझा खूप जवळचा मित्र आहेस आणि माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. विशालला खूप उशीर झालेला असतो, त्याच्यामुळे विशाल आता तिकडनं निघतो. आनंदी आता इकडे घरात येत असते, पण मात्र विशाल आता आनंदीकडे खूपच प्रेमाने पाहत असतो. विशाल आता लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो की मला असं वाटतं की तुमचं माझ्या आयुष्यामध्ये welcome भरावं, पण मात्र ते कसं होईल मला नाही कळत आहे.
जर असं झालं ना तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजेल. म्हणजेच की आता विशालचं हे सगळं बोलणं पाहता असं लक्षात येत आहे की विशालचं आता आनंदीवरती खरंखुरं प्रेम आहे, पण मात्र विशालला आनंदीशी प्रेमाचं नाटक करावं लागतंय. तर मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी लीना आता मनोजला उठवण्यासाठी आलेली असते आणि मनोजला म्हणत असते, अहो आपल्याला बाप्पाच्या विसर्जनाची तयारी कर करायची आहे आणि आपल्याला आधीच खूप उशीर झाला आहे, उठा ना. लीना आता मनोजला उठवत असते, पण मात्र मनोज आता खूपच रोमॅन्टिक होत लीनाला स्वतःकडे ओढतो आणि आता लीनाला म्हणतो, लीना तू आज खूपच सुंदर दिसतीयस, मला असं वाटतं की तुझ्याबरोबर प्रेमाचे हे चार क्षण जगून घ्यावे. याच्यावरती लीना म्हणते, अहो वीस वर्ष झालीत आपल्या लग्नाला. याच्यावरती आता मनोज म्हणत असतो, तेच म्हणायचं आहे मला, आपल्या लग्नाला वीस वर्ष झाले तरीसुद्धा तू आपला संसार तोलून धरलायस, तू मला सांभाळलं, त्याला एकही तडा जाऊ दिला नाहीस. पण मात्र आता मनोजचं हे सगळं प्रेम प्रेम पाहता लीना विचारते, काय झाले तुम्हाला, आज इतकं प्रेम का उफाळून आलंय? याच्यावरती मनोज आता अपसेट होत लीनाला म्हणतो की अगं आनंदीकडे बघून प्रेम म्हणजे नेमकं काय असतं ना याच्यावरती खूप प्रश्न पडलेत. मनोज आता लीनाला म्हणतो, लीना मी तुला शब्द देतो, मी तुला कधीही वाऱ्यावरती सोडणार नाही, पण मात्र तू माझी साथ सोडू नकोस कधी. लीना आता मनोजला म्हणते, कधीच नाही सोडणार आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, यापुढे आनंदीच्या आयुष्यामध्ये सुद्धा आता चांगलं होणार आहे, मला याच्यावरती खात्री आहे, सार्थक सर आणि आनंदी पुन्हा एकत्र येतील. लीना आता मनोजला लवकर आवरा असं सांगते आणि तिकडं निघून जाते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राज्याध्यक्षांच्या घरी सुद्धा बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू असते. तेवढ्यातच तिकडं वृंदा आणि शलाका दोघी येत असतात. तर मग सुखदा लगेच त्यांना काम सांगते, तर मग त्या दोघी लगेच सुखदाचं ते सगळं काम करायला लागतात. आता लगेच शलाका वृंदाला म्हणते की तू काय घाबरतीयस गे एवढी तिला? याच्यावरती वृंदा म्हणते, अगं घाबरावं लागणारच ना, अगं आपण अजूनही आनंदी हीच कल्याणी हा स्टँड नाही घेतला ना, त्याच्यामुळे आता जरा जरा शांत शांतच राहावं लागेल. त्या तिकडं निघून जातात आणि मग त्यानंतर आता इकडे आनंदी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येते. तेवढ्यातच लगेच सुधा देखील आता येते आणि कल्याणी म्हणजेच की आनंदीला म्हणते की आज तू खूप छान दिसतीयस. आता आनंदी म्हणते, म्हणजे तुम्ही माझं कौतुक करताय? याच्यावरती लगेच सुधा म्हणते, हो अगदी मनापासून करतीये, मला विशालबद्दल सगळं कळलंय. आनंदी आता सुधाला म्हणू लागते, माझा तुमच्या मुलाच्या आयुष्यामध्ये परत येण्याचा आता कोणताही विचार नाही, याच्यावरती तुमचा विश्वास बसलाय ना? याच्यावरती सुधा सुद्धा हो बोलते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू असते, त्याच्यामुळे सगळे आता आरती करतात. सार्थक आता सर्वांना आरती देत असतो आणि खूप लोक जमलेले असतात. त्याच्यामुळे आता आदर्श मोठ्याने ओरडत म्हणतो की कोणी आरती घ्यायचं राहिलंय का? याच्यावरती सार्थक म्हणतो की हो आनंदी राहिलेत ना. तिथे सुखदासुद्धा असते आणि ती सार्थकचं हे सगळं बोलणं ऐकते. आता मग त्याच्यानंतर सुखदा सार्थकला म्हणते, अरे सार्थक ही कल्याणी ताई आहे, तू तिला आनंदी का म्हणालास? तर सार्थकसुद्धा आता आश्चर्याने सुखदाकडे पाहायला लागतो. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.